जी मदत केली त्याच्यामध्ये खरोखरच शेतकरी उभा राहणार आहे का? तुम्ही हा प्रश्न शेतकऱ्याला विचारा किंवा भाजपचा जो कोणी कार्यकर्ता असेल किंवा सत्तेतल्या अजितदादाचा कार्यकर्ता असेल, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता असेल, यांना विचारा ना का ही या मदतीनं तुम्ही भागणार आहे का? आमचे लागून गेले एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये आणि तुम्ही देता सहा हजार आठशे रुपये. त्यापेक्षा पंजाबचा शेतकरी बरा आहे ना, प्रश- सरकार बरं आहे ना. आणि दुसऱ्या इकडे ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पासून सातत्यानं हा सगळा अतिवृष्टी चालू आहे आणि तुम्ही आता आम्ही चक्काजाम केल्यानंतर तुम्ही अ, दुष्काळ जिल्हा प्रशासन आता प- प्रस्ताव पाठवतंय. मग मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी काय केलं? पालकमंत्री काय करतंय? मोठा विषय आहे. आता ते म्हणतात पाच अ, पा- पाच दिवसांना आम्ही आता जिल्हा दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही शिफारस करतोय. मग आतापर्यंत काय केलं प्रशासनानं? अजित दादा, तुम्ही राजकारण दुसऱ्याला खेळू नका म्हणता आणि तुम्ही राजकारणाशिवाय तुमचं पोट भरत नाही. आणि आम्हा तुम्ही गोट्या खेळा गोट्या खेळायला आले का अधिक काय खेळायला आले तो तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही तुम्हाला गोट्या खेळायला पाठवणार लोक. आम्ही ते ते दिवस तुमच्यावर येईन जर तुम्ही शेतकऱ्यावर अशा प्रकारचं त्याला सहारा, त्याला आपुलकीच्या भावना न दाखवता उलट असा बोलण्याचा जो प्रयत्न करताय, ही गुर्मी आहे, हा अहंकार आहे आणि हा अहंकार खाली येईल.